साडी नेसली की चालणं अवघड होऊन जातं का? साडीत अडकून पडण्याची तुम्हाला पण भीती वाटते का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. यामध्ये काही महत्त्वाचे आणि सोपे टिप्स जाणून घ्या, ज्याने तुम्ही साडीत सुद्धा खूप छान आणि कम्फर्टेबली फिरू शकता. शिवाय साडीत पाय अडकून पडण्याची भीती सुद्धा तुम्हाला राहणार नाही. चला येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात पहिला मुद्दा, साडी नेसताना ही सगळ्यात पहिली स्टेप आहे. तुम्ही साडी जर योग्य पद्धतीने नेसली तरच तुमचा साडी नेसून चालणं अधिक आरामदायी होऊ शकतंय. त्यामुळे साडी नेसण्याचे काही बारकावे लक्षात घेणं फार गरजेचं आहे. साडी नेसल्यावर हील्स घालणार असाल ना तर ते आधीच पायात घाला आणि मग नंतर साडी नेसा, जेणेकरून निर्या किती लांब ठेवायच्या आहेत ह्याचा तुम्हाला अंदाज बांधता येतो. साडी नेसल्यावर एका हातावर फ्लोटिंग पल्लू घेणार असाल तर खालच्या पदराचा काठ कमरेजवळ पिनअप करून घ्या. यामुळे काठ सारखा सारखा तुम्हाला सावरावा लागणार नाही. तसंच सगळ्या निर्या एकत्र घेऊन त्यांनाही एक मोठी पिन लावून टाका, जेणेकरून साडीत तुमचं चालणं, हलणं, उठणं, बसणं आरामदायी होऊ शकतंय. दुसरा मुद्दा, हील्स घातल्यावर. आता हील्स घातल्यानंतर चालणं मुळात थोडं अवघड होऊ शकतं, कारण की आपण एव्हरीडे हील्स वापरत नाही. त्यात साडी म्हणजे आणखीनच कठीण. यासाठी ज्या हील्स तुम्ही घालणार आहात ना त्या परफेक्ट तुमच्या मापाच्या असाव्यात, त्याचे बेल्ट पक्के असावेत. हील्स घालताना जेव्हा तुम्ही चालणार तेव्हा हील्स आधी जमिनीवर ठेवा आणि मग नंतर तुमचा बाकीचा पाय टाकायचा. त्यामुळे काय होतं तर चालणं सोपं होतं. तसंच दोन्ही पावलांमध्ये अंतर योग्य ठेवा. चालताना उजवा पाय उजवीकडे, डावा पाय डावीकडे असं वेगवेगळं आणि लांब लांब टाकण्यापेक्षा ते पुढे मागे पाऊल टाकल्यासारखं चालताय ना त्याची काळजी घ्या. तिसरं, पायऱ्या चढताना, उतरताना आणि चालताना काय काळजी घ्यायची, तर पायऱ्या चढताना किंवा उतरताना पदर किंवा निर्या पायाखाली येणार नाहीत ना ह्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता ती कशी, बऱ्याच जणींची यावेळी खूप तारांबळ उडते. मग दोन्ही हातांनी साडी उचलून धरली जाते आणि मग समोरून बघणाऱ्याला ते खूप जास्त विचित्र दिसतं. असं होऊ नये म्हणून काय करता येईल तर साडीच्या पदराचा जो टोक आहे तो उचलून मागच्या बाजूने पुढे आणा आणि डाव्या हातानेच अलगद पकडा. पदराचा टोक पकडतानाच अंगठा अलगद निऱ्यांच्या खाली घेऊन जा आणि मग त्या निऱ्या एकत्रितपणे धरून थोडंसं वरती उचलून अशा पद्धतीने तुम्ही फक्त डाव्या हाताच्याच मदतीने इझिली पदर आणि निऱ्या उचलून धरू शकता आणि चालू शकता. याशिवाय समोरून बघणाऱ्याला ते विचित्र दिसणार नाही, शिवाय तुम्ही सुद्धा खूप एलिगंटली वॉक करताय हे दिसून येईल. अशा पद्धतीने तुम्ही साडीमध्ये चालणं फिरणं तुमचं इझी होऊ शकतंय. पण फक्त जेव्हा तुम्ही साडी नेसताय या तीन महत्त्वाचे जे टिप्स आहेत ते नक्की फॉलो करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर जाऊन लोकमत सखीला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.